वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. छत्रपती संभाजीनगर येथील महावितरण परिमंडळ कार्यालय सभागृह येथे खासदार श्री संदीपान भुमरे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आज जिल्हास्तरीय विद्युत सल्लागार समितीची आढावा बैठक पार पडली. प्रधानमंत्री कुसुम सौर योजना, मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजना, पंतप्रधान सूर्यघर मोफत वीज बिल योजना, मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना, एकशे बत्तीस केव्ही शिऊर सबस्टेशन होणे अत्यंत गरजेचे आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना या विविध शासकीय योजनांचा सविस्तर आढावा घेण्यात आला. या बैठकीत एडीबी योजनेत मतदारसंघातील पाच सबस्टेशन मंजूर असून लवकरात लवकर कामे चालू करा. तसेच शिवराई, बाजठाण, महालगाव, शिऊर, लोणी खुर्द व भादली येथे सबस्टेशनसाठी लिंक लाईन वेगळी करा, असेही निर्देश आमदार साहेबांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेत. व आगूर, काटे पिंपळगाव, गाजगाव येथे नवीन सबस्टेशनसाठी जागा उपलब्ध असून मंजुरीसाठी प्रस्ताव सादर करून ते करणे आवश्यक असल्याचे या बैठकीत चर्चा केली. वैजापूर मतदारसंघातील ग्रामीण भागात गावठाण फिटरचे काम मोठ्या प्रमाणात मंजूर असून अपूर्ण कामे लवकरात लवकर पूर्ण करा, असे आदेश आमदार साहेबांनी संबंधित अधिकारी यांना देऊन सोलार कृषी पंप व मंजूर असलेले विद्युत रोहित्र, अपूर्ण कामे व इतर विषयांवर सविस्तर आढावा घेण्यात आलाय. या बैठकीस खासदार श्री संदीपान भुमरे साहेब, मुख्य अभियंता श्री पवन कुमारजी कछोट, अप्पर जिल्हाधिकारी श्री प्रदीपजी कुलकर्णी, ग्रामीण अधीक्षक अभियंता श्री संदीपजी दरवडे, शहर अधीक्षक अभियंता श्री मनोजजी ठाकरे यांच्यासह महावितरणचे संबंधित शाखांचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी ज्योती हंगे, संभाजीनगर. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.